हॅलो ऑल, सर्वांचं स्वागत आहे आपल्या DREAM M P S C या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, बऱ्याच कमेंट होत्या की पोलीस भरतीसाठी बुकलिस्ट सांगा म्हणून. आता आपल्याला माहिती आहे की आपल्याला आपली एक मार्च रोजी पोलीस भरतीची जाहिरात आलेली आहे आणि त्यासाठी बरेचसे असे नवीन विद्यार्थी आहेत जे पहिल्यांदा पोलीस भरतीची एक्झाम देत असतील किंवा काही जुन्या विद्यार्थ्यांच्या सुद्धा कमेंट्स नेहमीच असतात की पोलीस भरतीसाठी बुकलिस्ट सांगा म्हणून. तर एक ऑलरेडी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहे पोलीस भरतीच्या बुकलिस्टचा, त्याची मी तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. तसं तर आपल्या चॅनलचं नाव DREAM M P S C आहे, परंतु आपण लॉकडाऊनमध्ये पोलीस भरतीसाठी क्लासेस घेतले होते आणि तेव्हा सुद्धा मी बुकलिस्ट शेअर केली होती आणि आज मी तुमच्यासोबत पुन्हा एकदा पोलीस भरतीची बुकलिस्ट शेअर करणार आहे. काही पुस्तकं तीच आहेत, काही पुस्तकं नवीन ॲड झालेली आहेत, जी पुस्तकं तुमच्यासाठी आणखी उपयुक्त ठरणार आहेत. तर अशी सुद्धा काही पुस्तकं आपल्याला पाहिजे आहेत. सुरुवातीला आपण जे काही बेसिक बुक आहेत ते पाहूया. बेसिक मीन्स आपल्याला माहिती आहे की आपल्याला पोलीस भरतीसाठी चार विषयांचा अभ्यास करावा लागतो. एक म्हणजे मराठी व्याकरण, दुसरं आपलं गणित आणि तिसरा बुद्धिमत्ता आणि चौथा जी के, जो आपला फार महत्त्वाचा असा सब्जेक्ट आहे किंवा तो खूप फास्ट असा सब्जेक्ट आहे. तर त्याचा अभ्यास कसा करायचा याच्याबद्दलही थोडक्यात आपण बोलूया. त्याचसोबत त्यासाठी कुठली पुस्तकं वापरायची किंवा तुम्ही जे मॅक्झिमम विद्यार्थी ते पुस्तकं वापरतात ती पुस्तकं मी तुम्हाला सांगणार आहे. तर सुरुवात करूया आपण मराठीपासून आणि सगळ्यांना परिचित असणारं मराठी व्याकरणासाठीचं पुस्तक ऑब्व्हियसली बाळासाहेब शिंदे सरांचं मराठी व्याकरणाचं हे पुस्तक आहे. यासोबत तुम्ही जे मोरा वाळिंबे सरांचं पुस्तक आहे मराठी व्याकरणाचं ते सुद्धा वापरू शकता किंवा तुम्ही इतर कुठलं पुस्तक वापरत असाल त्यामुळे तुमचे प्रश्न सुटत असतील तर तेही चालेल. परंतु जर तुम्ही न्यू कमर्स आहात आणि तुम्हाला कुठलं पुस्तक घ्यावं याची आयडिया नसेल तर इतर कुठलेही पुस्तकं घेण्यापेक्षा मोरा वाळिंबे सरांचं किंवा हे बाळासाहेब शिंदे सरांचं मराठी व्याकरण यांचे काही सरळ सेवेसाठी म्हणजे जे आता I B P S T C एसच्या मार्फत एक्झाम झाल्या त्याच्यासाठी वेगळे पुस्तकं सुद्धा आलेले आहेत, परंतु ते न घेता तुम्ही परिपूर्ण जरी घेतलं तरी चालेल, कारण याच्यामध्ये सगळं व्याकरण एकत्र आहे. सो हे पुस्तक तुमच्यासाठी मराठी व्याकरणासाठी उपयुक्त ठरणार आहे. आणि असे विद्यार्थी सुद्धा आहेत म्हणजे ज्यांच्याकडून हे पुस्तक आणलं ते म्हणत होते की हे पुस्तक माझं तोंडपाठ झालं म्हणून. तर हे पुस्तक जे आहे नुसतं तलाठी सॉरी नुसतं पोलीस भरतीसाठीच नाही तर ज्याही एक्झाममध्ये मराठी व्याकरण तुम्हाला येतं त्यासाठी उपयुक्त ठरतं. तुम्ही जर का एम पी एस सीचा अभ्यास करत असाल त्याच्या मेन्ससाठी सुद्धा हे पुस्तकं विद्यार्थी बरेचसे वापरतात, पण त्यासाठी तुम्ही मुळा मोरा वाळिंबे सरांचं पुस्तक वापरलं पाहिजे. बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक तुम्हाला बाकी एक्झामसाठी जिथे मराठी व्याकरण असेल तिथे बेस्ट आहे. सो हे पुस्तक फर्स्ट. त्यानंतर आता दुसरा विषय आहे आपला गणित आणि बुद्धिमत्ता. त्याचसोबत लास्टचा आपण पाहूया की जीके साठी आणि त्याच्याही शेवटी पाहूया एक नवीन आलेलं पुस्तक जे खूप चांगल्या प्रकारे त्याची मांडणी आहे आणि त्यामुळे तुमचा अभ्यासातला इंटरेस्ट सुद्धा वाढेल आणि तुम्हाला त्या पुस्तकाचा खूप जास्त फायदा होईल. आता गणितासाठी पुस्तक कुठलं वापरायचं तर पहा, गणितामध्ये तुम्ही जर का जुने पोलीस भरतीचे पेपर पाहिले तर खूप जास्त काही मोठमोठाले असे गणिते नसतात. तुम्हाला मी आपल्या मॅथसाठी म्हणजे कंबाईन एक्झामच्या गणितासाठी किंवा बुद्धिमत्तासाठी ढवळे सरांचे पुस्तकं रेकमेंड केले होते, तुम्ही तेही पुस्तकं वापरू शकता. परंतु त्यामधले जे काही गणित आहेत ते कंबाईन असो, राज्यसेवा असो किंवा युपीएससीच्या लेवलचे त्याच्यामध्ये गणितं तुम्हाला दिसतील. पण त्या पुस्तकामधले तुम्ही बेसिक गणितं करू शकता. पण स्पेशल पोलीस भरतीच्या लाईनने जायचं असेल तर तुम्ही वापरू शकता. हे चैताली प्रकाशनचं पुस्तक आहे संपूर्ण गणित म्हणून. यामध्ये ज्या म्हणजे ज्या काही सरळ सेवा होतात त्यासाठी लागणारे गणित त्या प्रकारच्याच गणितांची यामध्ये काय म्हणता येईल याच्यामध्ये इन्क्लूड केलेले असतात. सो तुम्ही हे पुस्तक वापरू शकता. त्याचसोबत यांचंच रिझनिंगचं पुस्तक येतं तर ते सुद्धा वापरू शकता. त्याला ॲक्च्युली कव्हर आहे त्यामुळे त्याचं फ्रंट पेज तुम्हाला दाखवता येणार नाही. पण चैताली प्रकाशनचं जे पुस्तक आहे बुद्धिमत्ता चाचणी, संपूर्ण गणित आणि बुद्धिमत्ता चाचणी, यासाठी तुम्ही एकाच प्रकाशनाचे दोन पुस्तके असं काही नाही आहे, तुम्ही दुसरे वेगवेगळ्या प्रकाशनाचे दोन पुस्तकं घेतले तरीही चालतील. मोस्ट ऑफ the विद्यार्थी जे पुस्तकं वापरतात ते मी तुम्हाला सांगत आहे. सो गणितासाठी तुम्ही फास्ट ट्रॅकचं पुस्तक सुद्धा घेऊ शकता. आधीचा जेव्हा व्हिडिओ बनवला होता तेव्हा मी फास्ट ट्रॅकचं रेकमेंड केलं होतं, तेही पुस्तक चांगलं आहे. त्यामुळे जर ते पुस्तक असेल तर तुम्ही तेही वापरू शकता. त्यांचंच बुद्धिमत्ताचं सुद्धा येतं, गणित बुद्धिमत्ता, सो ते तुम्ही वापरू शकता. त्यानंतर आणखी एक पुस्तक आहे पहा, नितीन महाले सरांचं बुद्धिमत्ता चाचणी मॅजिकल रिझनिंगचं, हे पुस्तक तुम्ही वापरू शकता बुद्धिमत्ता चाचणीसाठी. त्यानंतर दुसरं एक पुस्तक आहे जे गणिताचं आहे, मॅजिक ऑफ मॅथमॅटिक्स म्हणून, तर हे सुद्धा पुस्तक आहे नितीन महाले सरांचं, हेही तुम्ही वापरू शकता. सांगायचं तात्पर्य हेच की ज्या पुस्तकामधले प्रश्न तुम्हाला आपल्या जुन्या पेपरमध्ये येणाऱ्या प्रश्नांसारखे दिसतात ते कुठलंही पुस्तक तुम्ही वापरू शकता. मग आता आपल्याला माहित नाहीये की हे पुस्तक नेमकं याच्यामध्ये कशा प्रकारचे गणित आहे, तर तुम्ही एखाद्या तुमच्या मित्राचं पुस्तक तुम्ही तिथे पहा आणि त्यातले पेपरमधले प्रश्न आणि त्या पुस्तकातले प्रश्न जर तुम्हाला, आणि जनरली हे जे पुस्तकं बनलेले असतात हे पोलीस भरती सगळ्या विद्यार्थ्यांना समोर ठेवूनच बनलेले असतात, त्यामुळे हे पुस्तकं तुमच्यासाठी फायदेशीर ठरतातच. त्यामुळे तुम्ही कुठलंही पुस्तक घेतलं तरी चालेल. त्या माध्यमातून तुमचा सरळ सेवेच्या गणिताचा अभ्यास झाला पाहिजे, ते तुम्हाला सॉल्व्ह करता आले पाहिजे, ही त्याच्यामधली बेसिक एक काय अट आहे. सो तुम्ही जे पुस्तक रेफर करत असाल तेच पुस्तक कंटिन्यू करा, नव्याने पुस्तकं घेण्याच्या फंदात पडू नका. शेवटी एक आपल्याला कॉन्सेप्ट लक्षात आली की गणित कसं सोडवायचं, तर तुम्ही कुठलेही गणित मग तसे सोडवू शकता आणि जास्तीत जास्त विद्यार्थी जे पुस्तकं यूज करतात तेच मी तुम्हाला इथे सांगत आहे. सो हे आपल्या गणिताचं झालं आणि बुद्धिमत्ताचं झालं. आता राहिला आपला चौथा आणि फार महत्वाचा, त्याचसोबत ज्या विषयामध्ये काय वाचावं नेमकं हेच कळत नाही आणि किती वाचावं, म्हणजे जीके असं म्हटलेलं आहे त्याच्या अनुषंगाने मग काही जीके मध्ये ते इन्क्लूड करू शकतात. सो त्यासाठी मग असे सामान्य ज्ञानचे ठोकळा टाईप पुस्तकं येतात. तुम्हाला तात्याचा ठोकळा तर माहीतच असेल. तसंच हे एक नोबल प्रकाशनाचं आहे मेगा सामान्य ज्ञान म्हणून, तर हे एक बुक आहे, याच्यामध्ये सगळे विषय एकत्र इन्क्लूड केलेले आहेत आणि हे तुम्ही वापरू शकता जीके साठी. प्रश्न सुद्धा आहेत ज्याच्याद्वारे तुम्ही प्रॅक्टिस सुद्धा करू शकता. सो हे एक पुस्तक आहे. इतर कुठलं असेल, कोणत्या एखाद्या दुसऱ्या लेखकाचं असेल ज्यामध्ये असे सगळे विषय इन्क्लूड केलेले असतील तेही घेतले तर काहीच हरकत नाही, कारण शेवटी हे कोणी कन्फर्म नाही सांगू शकत की याच गोष्टीवरती प्रश्न येईल का. परंतु ज्या काही बेसिक गोष्टी आपल्या महाराष्ट्राबद्दल आहेत आणि शेवटी आणि शेवटी कुठल्याही एक्झामचा आरसा आपल्यासाठी म्हणजे जुने प्रश्न आहे. सो तुम्ही जुने प्रश्न पाहून ते ठरवू शकता किंवा हे पुस्तक तुम्ही जरी रेफर केलं तरीही चालेल. त्यासोबत दुसरं म्हणजे तात्याचा ठोकळा, जे सगळेजण वापरत असतील कदाचित. सो हे एक पुस्तक आहे. आता बरेचसे विद्यार्थी असेही कमेंट करतात की हे पुस्तक आम्ही कंबाईनसाठी वापरू का? तर जुना एक काळ होता जेव्हा एका ठोकळ्यावर लोक पोस्ट काढायचे, परंतु आत्ता तशी परिस्थिती अजिबात नाहीये. आणि या पुस्तकावर जरी लिहिलेलं आहे, मी काही उलट सुलट बोलत नाहीये, परंतु इतकं युजफुल ठरेल असं मला वाटत नाही. त्यामुळे हे पुस्तक तुम्ही पोलीस भरतीसाठी बिनधास्त वापरू शकता, त्याच्यासाठी खूप चांगलं हे पुस्तक आहे. पण कंबाईनचा अभ्यास करायचा असेल तर विषयवार पुस्तकच तुम्हाला घ्यावी लागतील आणि जे पोलीस भरती आहे त्यासाठी तुम्ही एक कंबाईन पुस्तक म्हणून या एका पुस्तकाचा वापर करू शकता. यामध्ये सगळे विषय आहेत, सो तुम्ही जीकेसाठी डोळे मिटून या पुस्तकाचा वापर करू शकता. सो तात्याचा ठोकळा जीकेसाठी, त्यानंतर मेघाना सामान्य ज्ञान हे आणि मराठी व्याकरणासाठी मोरा वाळिंबे किंवा आपलं बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक. तर चार विषयाचे हे पुस्तकं झाले. परंतु आणखी एक नवीन पुस्तक मी तुम्हाला आज दाखवणार आहे. या पुस्तकाचा खरं तर मी डिटेल व्हिडिओ बनवणार आहे तुमच्यासाठी. तर हे जे पुस्तक आहे हे आहे विठ्ठल बडे सरांचं आणि याच्यामध्ये इथे तुम्हाला भाग एक दिसतोय, असा त्याचा पार्ट टू सुद्धा आहे. ऍक्च्युअली पुस्तकं कसे आहेत त्याचा दुसरा व्हिडिओ मी नक्की अपलोड करेल. यामध्ये काय आहे तर चौवेचाळीस हजार प्लस क्वेश्चन आहे. या पार्ट वन मध्ये जीकेचे आणि मराठी व्याकरणाचे टॉपिक वाईज प्रश्न दिलेले आहेत. सो तुमच्यासाठी खूप मस्त प्रकारे या पुस्तकामध्ये मांडणी आहे आणि या पुस्तकामध्ये एक्सप्लेनेशन सुद्धा दिलेलं आहे. सो कसं आहे मी तुम्हाला डिटेल व्हिडिओमध्ये सांगतेच. याचा पार्ट टू जर मला मिळाला कुणाकडे लायब्ररीमध्ये तर तेही दाखवेल तुम्हाला, नाहीतर पार्ट वन आपण पाहून घेऊ. खूप चांगलं असं पुस्तक आहे. पार्ट टू ची सुद्धा कव्हर सेम आहे, फक्त इथे पार्ट टू भाग दोन लिहिलेला आहे. सो हे एक पुस्तक तुम्ही वापरू शकता किंवा तुमच्याकडे ऑलरेडी जर जुने क्वेश्चन पेपर असतील तर ते तुम्ही घेऊ शकता. या पुस्तकाची विशेषता अशीच की यामध्ये प्रश्नाच्या उत्तरासोबत त्याचं एक्सप्लेनेशन सुद्धा तुम्हाला तिथेच दिलेलं आहे. त्यामुळे हे तुम्ही पुस्तक I think नवीन आलेलं आहे, इररलेस म्हटलेलं आहे त्यांनी. सो कमीत कमी चुका याच्यामध्ये कदाचित असतील. सो हे होलमार्क वगैरे आहे तर ते पाहून तुम्ही घ्या. कुठल्याही पुस्तकाचं मी पेड प्रमोशन या व्हिडिओमध्ये करत नाहीये. तुम्हाला जेन्युइनली जे पुस्तकं चांगले आहेत ते सांगण्याचा प्रयत्न आहे. सो जास्तीत जास्त विद्यार्थी पोलीस भरतीसाठी जे पुस्तकं वापरतात तेच पुस्तकं यामध्ये सांगण्याचा माझा उद्देश होता. I hope या व्हिडिओच्या माध्यमातून जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांना पोलीस भरतीच्या कुठल्या पुस्तक घ्यावे यामध्ये थोडंफार कन्फ्युजन असेल तर ते क्लिअर झालं असेल. त्यानंतर हे जे काही इररलेस बुक आहे तर या पुस्तकाचा एक सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मी नक्की अपलोड करेल, तो पाहायला विसरू नका. हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आपल्या ड्रीम एम पी एस सी या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आणखी कुठले व्हिडिओ पाहिजे ते मला खाली कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तो व्हिडिओ असेल या बुकच्या बद्दल, सो तो व्हिडिओ सुद्धा पाहायला विसरू नका. Thank you so much. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.